आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.
सकल मराठा समाजाच्या आंदोलनास हिंगोली येथे हिंसक वळण, ठिकठिकाणी रास्ता रोको. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून हिंगोली जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलने. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा सातवा दिवस असून दिवसेंदिवस मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत आहे, तरीसुद्धा शासनाने अद्यापपर्यंत कोणतेही ठोस पाऊल उचललेले नाही, म्हणूनच मराठा समाज आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यात वसमत डेपोची वसमत पुणे बस खाडेगाव पाटीजवळ अज्ञात आंदोलकांनी जाळली. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील प्रत्येक डेपोमध्ये शुकशुकाट पाहायला मिळाला. जिल्ह्यातील सर्व बस सेवा पूर्णपणे बंद होती. यामुळे सर्वसामान्य नागरिकांची मोठी गैरसोय झालेली होती. आवाज तुमचा न्यूजसाठी विलास पाटील, हिंगोली.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.